हिंदू सणाचा गालबोट लावण्याचा प्रयत्न करणाऱ्यांची गय केली जाणार नाही, आमदार बबनराव लोणीकर. दसऱ्यानिमित्त आमदार बबनराव लोणीकर यांच्या शुभहस्ते परतूर शहरातील एक्केचाळीस फुटी रावण पुतळ्याचे दहन. विजयादशमी, दसरा या हिंदू सणाच्या परंपरागत सणाचे औचित्य साधून परतूर शहरात काही समाजकंटकांनी वातावरण बिघडण्याचा, दंगली उसळण्याचा प्रयत्न केला होता. अशा घटकांना महाराष्ट्रात आता अजिबात वाव दिले जाणार नाही. तसेच हिंदू सणांना गालबोट लावण्याचा प्रयत्न करणाऱ्यांची गय केली जाणार नाही, असे स्पष्ट प्रतिपादन माजी मंत्री व विद्यमान आमदार बबनराव लोणीकर यांनी केले. परतूर शहरातील दसरा उत्सव समितीच्या वतीने तब्बल एक्केचाळीस फुटी रावण पुतळ्याचे दहन आमदार बबनराव लोणीकर यांच्या हस्ते पार पडले. गेल्या तीस वर्षापासून चालत आलेल्या या परंपरेनुसार साई मंदिर परिसरात भव्य दिव्य सोहळा आयोजित करण्यात आला होता. रंगीबेरंगी आतिषबाजी, प्रकाश योजना व हिंगोली येथून खास तयार करून आणलेला रावण पुतळा हे यावेळी विशेष आकर्षण ठरले.
याला मारलंय शर्माला, यांना आम्ही सोडणार नाही. त्यांच्यावर पूर्वीचे काही गुन्हे दाखल असतील तर हद्दपार होईल, त्यांची पोलीस कस्टडी काढू. हे कायद्याचं राज्य आहे आणि कायद्याच्या राज्यामध्ये गुंडगिरी सहन केली जाणार नाही. खरं तर आज सण असल्यामुळं आमचे सगळे पोरं, आमचे सगळे कार्यकर्ते शांत बसले. आताही रावण दहन करताना आमचा अर्जुन नावाचा कार्यकर्ता पाच पन्नास पोरांना घेऊन आला होता की रावण दहन करू नका. मी त्यांना समजून सांगितलं की पोलिसांनी आरोपी आणलेले आहेत, गुन्हा दाखल झालेला आहे, आरोपीला अटक होईल, आरोपींची पोलीस कस्टडी काढू, रावण दहन आपण थांबू नका. अशा प्रकारच्या अर्जुनला आणि त्यांच्या सावताला त्यांना विनंती केली आणि आपण आता रावण दहन केलेलं आहे. मी अजय देसाई, कैलास सोळंके, भारुका जयस्वाल यांना मनापासून शुभेच्छा देतो की तुम्ही ही प्रथा परंपरा चालू ठेवली. खूप खूप तुमचे आभार. आज रावण दहन झालेलं आहे.